श्री स्वामी समर्थ महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत. आज आपण खेकडा भजी बनवणार आहे. खेकडा भजी बनवण्यासाठी साहित्य: मीठ घेतलं आहे, जिरी, लाल तिखट, हळद, ओवा, उभा कांदा चिरून घेतला आहे. कांद्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. चिरलेला कांदा सुट्टा करून घ्यायचा. जे चिरलेला कांदा असा सुट्टा करून घेतला आहे. ओवा टाकून घ्यायचा, जिरे टाकून घ्यायची, हळद टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. आपण जे कांद्यामध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळे कांद्याला पाणी सुटलं आहे. त्याच पाण्यामध्ये बेसन पीठ टाकून पीठ तयार करून घ्यायचं भज्याचं. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. भज्याचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून पीठ लागत आहे त्यामुळे अजून पीठ टाकून घ्यायचं. मिरची पावडर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. भज्याचं पीठ तयार झालं आहे. तेल तापलं आहे. भजी सोडून घेऊया. मध्यम गॅसवरच तळून घ्यायची म्हणजे कुरकुरीत होतात. अशा प्रकारे भजी सोडून घ्यायची.
पलटी करून घ्यायची भजी. भजी तळून झाली आहे, काढून घ्यायची. उरलेली भजी सोडून घ्यायची. उरलेल्या पिठाची भजी तेलात सोडून घ्यायची. भजी पलटी करून घ्यायची. एका साईडने भजी तळून झाली आहे, दुसऱ्या साईडने तळून घेऊया. तळून झालेली भजी काढून घेऊया. भजी तळून झाली आहे, काढून घ्यायची. खेकडा भजी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.